मित्रांनो नमस्कार. तुम्ही एका फ्रेममध्ये दोन चित्र पाहू शकतात. आजोबांचं वय 70च्या वरती आहे. आजोबांचे डोळे पूर्ण काय झाले आजोबा डोळ्यांना दिसत नाही.
हा, डोळा आपल्या नेला दिसत नाही.
हा एक पूर्ण अपंग आणि एकाला खूप कमी दिसतं आणि 70 पेक्षा जास्त वय. हा हे अजून पण कष्ट करत हे विकतात एवढं वजन घेऊन.
हा.
आणि दुसऱ्या साईडला तिकडं फ्रेम बघा सागर, त्या साईडला आजी आजोबा बसलेत आणि फुकट पैसे मागतायत आणि इव्हन प्रत्येक जाणारा प्रत्येक दुसऱ्या व्यक्ती त्यांना मदत करतोय तुम्हाला, पण आजोबांकडनं कुणीच घेत नाहीये. आता तुम्ही ठरवा की मदत कोणाची केली पाहिजे कोणाची नाही केली पाहिजे. आपण काय करतो, रस्त्याचे भीक मागतात त्यांना आपण पैसे देतो, पण जे कष्ट करतायत, जे काही ना काही विकतायत त्यांच्याकडनं काही घेत नाही. आजोबा सकाळपासून किती पैसे कमवले
कुठं काय काम होत नाही ना, 5-10 रुपयाची झालं.
बघा, सकाळपासून काहीच नाहीये, काहीच म्हणजे त्यांना इन्कम नाहीये.
हा.
पाऊस पडतोय
आता या मी सारसबाग नाही इथंच आलो आता 5-10 मिनिटं झाली.
हा ना, सारसबाग बघा सगळं पालती करून इथं आलेत आणि त्यांना काहीच भेटत नाहीये.
हा हा
आणि दुसऱ्या साईड तुम्ही चित्र पाहू शकता की सगळ्यांसमोर तुम्ही चित्र पाहू शकता की काही न करता फक्त हात समोर घेतात आणि पैसे कमवत आहेत.
हा हा
हे चित्र आपल्या समोर आहे.
हा हा.
तर माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे कळकळीची की जे कोणी तुम्ही बघताल म्हणजे ज्यावेळी असे वृद्ध व्यक्ती दिसतील जे कष्ट करतायत, मी पुन्हा रिपीट करतो, जे व्यक्ती कष्ट करतायत त्यांची मदत करा, त्यांनाच पैसे द्या.
होय होय.
जे व्यक्ती मागतायत त्यांना अजिबात एक रुपयाची मदत करू नका.
हा हा.
धन्यवाद. आणि मित्रांनो, जर तुम्हाला गरज नसेल, तुम्हाला माहिती आहे की कोणाला वाटत नसेल की दोरा घेऊन काय करायचं, जरी तुम्हाला वाटत नसेल तरी त्यांच्याकडनं काही ना काही गोष्टी घ्या, त्यांना मदत करा. धन्यवाद. बाबा थांबा, तो मला काय नको, पण आमच्याकडे तुम्हाला राहू द्या, मला काहीच नको. नको नको ना, पाया बिया नाही पडायचं, पाया नाही.
आपल्या
मला वाईट कसलं वाटतं बाबा, तुम्ही मेहनत करता इथं बरोबर, एवढं विकताय पण तुमच्याकडनं कुणी घेत नाहीये.
होय होय मग हो होय. घेत नाही.
आणि तिथं एक आजीआजोबा बसलेत, ते प्रत्येकाला हात पुढं करतायत आणि प्रत्येक दुसऱ्या व्यक्ती त्यांना भीक देतोय.
होय. हा.
हे कुठपर्यंत सुद्धे, पण तुमचा आम्हाला अभिमान आहे बाबा, खरंच तुमचा अभिमान आहे, खरंच तुमचा आम्हाला खरंच अभिमान आहे.
बरोबर आहे. हा. अहो, अभिमान आहे. हा हा.
धन्यवाद.